नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया वास्तुदोष म्हणजे काय, वास्तुदोषाची लक्षणे आणि वास्तुदोष निवारणाचे उपाय. मित्रांनो, वास्तुदोष म्हणजे काय? वास्तुदोष म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घर किंवा इमारतीत ऊर्जा निर्माण संतुलन बिघडल्यामुळे निर्माण होणारे दोष. घर किंवा जागेची रचना, दिशांशी विसंगत बांधकाम किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोष तयार होतो. यामुळे घरातील लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा सामाजिक समस्यांचा सामना करावा लागतो. मित्रांनो, वास्तुदोषाची लक्षणे पुढे. वास्तुदोषामुळे घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी खालील समस्या उद्भवू शकतात. आर्थिक समस्या तयार होते, सतत आर्थिक अडचणी येतात, कमाई असूनही बचत होत नाही. कुटुंबात ताणतणाव निर्माण होतो, घरातील सदस्यांमध्ये भांडण किंवा तणाव वाढते, नात्यांमध्ये दुरावा येऊ लागतो. शारीरिक व मानसिक आजार जळतात, घरातील लोक वारंवार आजारी पडतात, मानसिक चिंता, नैराश्य वाढते. प्रगतीत अडथळे येतात, व्यवसाय किंवा नोकरी अपेक्षित यश मिळत नाही, सतत अनपेक्षित अडचणी येतात. अनपेक्षित अपघात व नुकसान होतात, घरात नुकसान, चोरी किंवा अपघात घडतात, घरात नकारात्मक घटना घडतात. अनियंत्रित ऊर्जा तयार होते, घरात एकटेपणा, थकवा आणि उदास वातावरण जाणवते, चांगल्या संधी असूनही लाभ मिळत नाही. मित्रांनो, जाणून घेऊया वास्तुदोष निवारणाचे उपाय. सामान्य उपाय: घराचे शुद्धीकरण करावे, घरात दररोज गंगाजल शिंपडावे, दर रविवारी किंवा पौर्णिमेला घरात धूप, कापूर किंवा लोबान जाळावे. दिशा आणि रचना सुधाराव्या, घराचा ईशान्य उत्तर पूर्व कोपरा मोकळा व स्वच्छ ठेवावा. मुख्य दारावर शुभ चिन्हे जसे स्वस्तिक, ओम किंवा मंगल कलश ठेवावे. पिरॅमिड उपाय: वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ब्रास किंवा क्रिस्टल पिरॅमिड ठेवावे. दिशा दोषासाठी वास्तुयंत्र किंवा पिरॅमिड प्लेट वापरावी. प्राकृतिक उपाय: तुळशीचे झाड ईशान्य दिशेला लावावे. घराच्या आत सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी फिश टँक ठेवावे. धार्मिक उपाय: देवघर नेहमी ईशान्य दिशेला ठेवावे. घरात नियमित मंत्रपठण, रामरक्षा स्तोत्र किंवा हनुमान चालीसा वाचावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. क्रिस्टल आणि धातूचे उपाय करावे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खडे मिठाचा वापर करावा. धातूचे पिरॅमिड किंवा क्रिस्टल बॉल वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवावे. रंगसंगतीमध्ये सुधार करावा. घरात हलके रंग, उदाहरणार्थ पांढरा, हलका निळा किंवा हिरवा रंग वापरावा. टाळता येत असल्यास लाल किंवा काळ्या रंगाचा अतिरेक करू नये. मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.